मी भारती राजेंद्र बागल, मी आज वडूज, मी बदलाची किमया ही कविता सादर करणार आहे. माणसाने स्वतःमध्ये जर थोडाफार बदल केला तर त्याचं घर, कुटुंब कसं बदलतं, आजूबाजूची नाती कशी बदलतात, घरातून आजारपण, नैराश्य कसं दूर जातं आणि घरात सुख समाधान कसं नांदतं, एकोपा कसा नांदतो, या विषयावरची मी कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे बदलाची किमया. बदलत चालली दुनिया सारी, बदललं सारं जग. बदलत चालली दुनिया सारी, बदललं सारं जग. सारेच म्हणाले तूही आता थोडं तरी बदलून बघ. अरे थोडं तरी, थोडं तरी, थोडं तरी बदलून बघ. बदलत चालली दुनिया सारी, बदललं सारं जग. सारेच म्हणाले तूही आता थोडं तरी बदलून बघ. मुलगा वयात आल्यावर त्याचा मित्र होऊन जगावं. अरे मुलगा वयात आल्यावर त्याचा मित्र होऊन जगावं. त्याच्या बदलत्या विचारांना आनंदाने स्वीकारावं. मुलगा वयात आल्यावर त्याचा मित्र होऊन जगावं, त्याच्या बदलत्या विचारांना आनंदाने स्वीकारावं. आठवलीच कधी प्रेयसी तर बायकोच्या खांद्यावर हात टाकून बसावं. आठवलीच कधी प्रेयसी तर बायकोच्या खांद्यावर हात टाकून बसावं. छान दिसतेस म्हणावं तिलाच आणि आनंदाने कधीतरी तिच्याकडेही बघून हसावं. आई बापांशी गोड बोलून आनंदाचा क्षण एकत्र करावा साजरा. आई बापाशी गोड बोलून आनंदाचा क्षण एकत्र करावा साजरा. अरे आपण स्वतः बदललो ना की बदलतातच साऱ्यांच्या नजरा. अरे आपण स्वतः बदललो ना की बदलतातच साऱ्यांच्या नजरा. उठलो मग निश्चयाने, उठलो मग निश्चयाने, ठेवला पोराच्या पाठीवरती हात. उठलो मग निश्चयाने, ठेवला पोराच्या पाठीवरती हात. टचकन पाणी डोळ्यात आलं त्याच्या आणि तो पडला विचारात. कधीतरी आपले वडील गप्प गप्प असले आणि असे जवळ येऊन बसले तर होतं ना असं कधी कधी. उठलो मग निश्चयाने, ठेवला पोराच्या पाठीवरती हात. टचकन पाणी आलं डोळ्यात आणि त्याच्या तो पडला विचारात. बदल पाहून माझ्यातला पोरानं मोकळं केलं मन. बदल पाहून माझ्यातला पोरानं मोकळं केलं मन. एक झाले विचार दोघांचे आणि सापडलं मला सुख आनंदाचं धन. एक झाले विचार दोघांचे आणि सापडलं मला सुख आनंदाचं धन. माय पित्यांशीही मी आता रोज संवाद साधतो. माय पित्यांशीही मी आता रोज संवाद साधतो. प्रसन्न दिसतात तेही नेहमी. पूर्वीसारखा जिव्हाळा आता आमच्यात नांदतो.
बोलू का जेवण जेवण झालं, जेवणाचं बोल बोलू का?
पूर्वीसारखा जिव्हाळा आता आमच्यात नांदतो. केवळ सत्ता संपत्ती म्हणजे सुख समाधान नसतं.
जेवणाचं दीड वाजता आपलं सुशा मग एकला होतो ना ते एकपर्यंत येईल ना ते.
केवळ सत्ता संपत्ती म्हणजे सुख समाधान नसतं.
येऊ दे, ठीक आहे, मग सव्वा वाजेपर्यंत या मग.
बऱ्याच आजारावरचं औषध घरातला मायाप्रेम जिव्हाळा असतं.
ओके.
बऱ्याच आजारावरचं औषध घरातला मायाप्रेम जिव्हाळा असतं. पत्नीचीही विचारपूस मी करतो आता मायेने. पत्नीचीही विचारपूस मी करतो आता मायेने. पूर्वीपेक्षा अधिक धावते ती रोज नव्या चैतन्याने. पूर्वीपेक्षा अधिक धावते ती रोज नव्या चैतन्याने. होतं असं कधी कधी आयुष्याच्या वळणावर. होतं असं कधी कधी आयुष्याच्या वळणावर. दवबिंदू हळूच येऊन बसतो मनाच्या कोवळ्या पानावर. होतं असं कधी कधी आयुष्याच्या वळणावर. दवबिंदू हळूच येऊन बसतो मनाच्या कोवळ्या पानावर. डोळ्यातल्या अश्रूलाही कधी कधी आनंदाचं रूप येतं.
डोळ्यातल्या अश्रूलाही कधी कधी आनंदाचं रूप येतं. दृष्टिकोन बदलला ना आपला की सारं जग आपलं होतं. दृष्टिकोन बदलला आपला की सारं जग आपलं होतं. भावाशीही मी आता नाही बांधा काकरीसाठी भांडत. भावाशीही मी आता नाही बांधा काकरीसाठी भांडत. आईच्या काळजाचे गोळे आम्ही, एकोपा पाहून आमच्यातला आई सुद्धा नाही अश्रू सांडत. एकोपा पाहून आमच्यातला आई सुद्धा नाही अश्रू सांडत. लादत नाही जेव्हापासून मी मत माझं कुणावर, लादत नाही जेव्हापासून मी मत माझं कुणावर, प्रसन्नतेची छाया सदा दिसते प्रत्येक चेहऱ्यावर. प्रसन्नतेची छाया सदा दिसते प्रत्येक चेहऱ्यावर. आपण बदललो की क्षणात बदलतं रूप असं घराचं. आपण बदललो की क्षणात बदलतं रूप असं घराचं. कळलं नव्हतं एवढं सोपं गणित असतं सुखाचं. कळलं नव्हतं एवढं सोपं गणित असतं सुखाचं. घरातल्या घरात सुद्धा आपण देतो व्हॉट्सअपवर शुभेच्छा. घरातल्या घरात सुद्धा आपण देतो व्हॉट्सअपवर शुभेच्छा. मनाने खूप दूर गेली मुर माणसं, उरली फक्त दिखाव्याची चर्चा. उरली फक्त दिखाव्याची चर्चा. एवढीच व्याख्या आहे रे खऱ्याखुऱ्या सुखाची. एवढीच व्याख्या आहे रे खऱ्याखुऱ्या सुखाची. फक्त एक मिठी मारून पहा रुसलेल्याला प्रेमाची. फक्त एक मिठी मारून पहा रुसलेल्याला प्रेमाची. संवादात दडला मंत्र सुखाचा सोपार. संवादात दडला मंत्र सुखाचा सोपार. पाठीवरती हात ठेवणी दुःख मनातले माघार. पाठीवरती हात ठेवणी दुःख मनातले माघार. कविता काय म्हणते, जो दुःखाने खचून बसलाय त्याच्यावर पाठीवरती हात ठेवा, त्याला विश्वासाच्या आधाराच्या शब्दाचं सुख द्या आणि त्याच्या मनातलं दुःख आपल्याला मागा. संवादात दडला मंत्र सुखाचा सोपार. पाठीवरती हात ठेवणी दुःख मनातले माघार. पाठीवरती हात ठेवणी दुःख मनातले माघार. क्षणभंगुर हे आयुष्य रुसवा फुगवा नकोर. क्षणभंगुर हे आयुष्य रुसवा फुगवा नकोर. संपून जाईल क्षणात सार राख मशानी उरेल र. संपून जाईल क्षणात सार राख मशानी उरेल र. रुसलेल्याला मारून पहा एक प्रेमाची मिठीर. रुसलेल्याला मारून पहा एक प्रेमाची मिठीर. तोंड फिरवलेलं प्रत्येक नात जीवास जीव देईल र. तोंड फिरवलेलं प्रत्येक नात जीवास जीव देईल र. माया प्रेम जिव्हाळा मंत्र एकोप्याचा सोपार. माया प्रेम जिव्हाळा मंत्र एकोप्याचा सोपार. माणसाने माणूस जोडू टळेल संकटांचा धोकार. माणसाने माणूस जोडू टळेल संकटांचा धोकार. एकमेकांच्या सुखदुःखात सामील सारे होऊर.
एकमेकांच्या सुखदुःखात सामील सारे होऊर, हात देऊ मदतीचा वेल माणुसकीची लावूर. हात देऊ मदतीचा वेल माणुसकीची लावूर. धन्यवाद.